नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे श्री अनंत राऊत सरांनी गायलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती कविता मी आज माझ्या चॅनलवरती घेऊन आलेलं आहे तर कविता पूर्ण ऐका तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद बाबासाहेब आंबेडकरांचा आयुष्याचा प्रवास वाचत असताना डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या लेखनीतनं एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्या साठी कागदावर झिरपली ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो ओ, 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 वेशी वरल्या पाचोळ्यातून वेशी वरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली बाभिमा लेकरांसाठी तू हयात घालवली गावाने वेशीला केलेले वंदन होता तू काळजाचं कान करून आहे गावाने वेशीला केलेले वंदन होता तू अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वाभिमान लेकरांसाठी तो हयात घालवली वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला सिय वर्गाच्या बाहेर बसवलं ना जिकडे चपला काढतात तिथं बसवलो अपमान सहन केला जर्मनी मध्ये बी एक हिटलर नावाचा माणूस झाला त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला ऐंशी लाख लोक त्यानं मारली शस्त्र उचललं बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही लेखणी उचलली भारताचं संविधान जगाला दिलं वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकला फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझी आचरनासि त्याच अक्षरानुवर देशाची त्याच अक्षरान देशाची घटना अवतरली लेकरांसाठी तू आयात घालवली मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू चौदार नव्हतं ते पाणी बाटलेलं पाणी होत बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ शुद्ध झालं मनुस्मृतीचा साळून कचरा हिरवळ केली तू महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू परंपरेच्या चिखला मधली जातीयतेच्या चिखला मधली नौका चालवली लेकरांसाठी तू हयात घालवली जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देते तुझ्यामुळे ही जगा सकळली बुद्ध धरती जिथे जिथे तू शिकला सगळे मान तुला देते तुझ्यामुळे ही जगा जगासकळ बुद्धाची बुद्धाची भारत रत्न या बहुमानाची रत्न या बहुमानाची उंची वाढवली लेकरांसाठी तू हयात घालवली मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना शेवट मुले स्वतःची गेली आमचा बाप तू होताना जळत राहिला किती रवा सूर्य आम्हाला देताना जाताना तू तु तु तुझी ले करे जाताना तू तु तु तुझी ोपवली वाजवा वाभिमान लेकरांसाठी तू हयात घालवली हयात घालवली रवा वा स्वप्ने वाचवली जबरदस्त धन्यवाद